थांबा जरा. हो चालले का? हे घ्या ना डब्बा तर घ्या, मग जा. एवढे काय वाकडं नका करू, ओल्ली भाजी आहे.
पिशवी नाही हे लावून घे ना ते. पिशवी नाही दिली का?
अरे बापरे, गरम पण आहे मरणाचं ते. हे लागत का नाही?
चल हां बस.
हां पिशवी पिशवी नाही आता नाही ना हातातच असं
पिशवी नाही दिली का गं? गाडीत टाका बरं ठीक आहे चल गाडी तिकीट टाकून घेतो. जाऊ का मग?
आहे का ना.
हां.
अं, संध्याकाळी किती वाजता येणार आहे?
संध्याकाळी सुट्टी झालीच आहे सात आठ वाजतील.
हा का?
हम्म.
अं, काही नाही, लेट जरी आले तरी चालेल, काय अडचण नाही.
हम्म? का बरं?
अं, नाही हो, पद्धतशीर या मस्त बाहेरून जरा मस्त गिल्ली भेळ वगैरे खाऊन यायचं.
तुला काय नाही नाही तुला काय आणू का खायला येताना?
मला का मला का
हम्म? सांग ना लाज होते काय एवढं?
पावभाजी.
पावभाजी अजून आईस्क्रीम तुला कोण आवडतो ना?
हो पण सर्दी झाली आहे हो, कोण नाही मग माझं शेंबूड तुम्हालाच पुसावं लागन. पुसाल ना?
मग काही नको सावळावर जाऊ का मग?
हो.
हम्म? व्यवस्थित लक्ष राहू दे, दरवाजा लावून घ्या.
हो लावते. किती काळजी करतात तुम्ही.
हम्म. मग ठीक आहे, जाऊ का?
हो बाय.
बाय. काय थांबू?
आ जा ना, असे काय करताय?
ठीक आहे चल.
Bye, love you.
दरवाजा लावून दरवाजा लावून घ्या.
Me I love you बोलले. लय नॉनसेन्स आहे. गेले का? का? हा गेला गेला. हॅलो
बोल ना पिल्लू.
कुठे आहे बाळा?
इथेच आहे तुझ्या शेजारच्या घरात.
ते गेलेत कामावर.
गेला का तो?
हे गेला का तो काय बोलतोय? नीट बोल ना, नवरा आहे माझा, काही झालं तर.
नवरा तुझा आहे, माझा थोडीच आहे.
पाच बाशिंग बांधून लग्न करेल मी.
मग बाशिंग तू बांधले, मी थोडी बांधले.
मग तू असं बोलशील का माझ्या नवऱ्याला? असं आहे?
मग बरोबर आहे ना. तो तोच म्हणाल, तो तो काय मा बाप बीप थोडीच आहे. मी त्याला आ हो म्हणाल का हो म्हणाल.
जाऊ दे बाई, तू असंच करतो बाई. मला लय राग येतो माझ्या नवऱ्याला कोणी काही बोलल्यावर.
हम्म.
हम्म खूप
नाही, नवऱ्याच्या काळजीची ना तर मग बाहेर लपडत नाही करायचं ना.
लग्नाच्या आधीपासून होतं आपलं, म्हणून टिकून धरलं.
मग लग्न करायचं माझ्याशी.
मी आहे म्हणून टिकले. दुसरे जर असते ना तुझ्या मागून लात मारून आहे ना तुला काढून दिलं असतं.
माझे अगं मग मग माझा विचार करायचा त्यावेळेस. लग्नच करायचं नाही, कशाला कोणाचं घर घालायचं.
हा माझ्या आई वडिलांची इज्जत अशीच र- रस्त्यावर सोडू का मी? हा
हम्म, बरं आहे, चल जाऊ दे.
बरं ऐक ना, येतोय काय मग? लवकर सांग, नाही तर मी जाते बाहेर निघून शॉपिंगला.
अगं दोनच मिनिटात आलो मी.
हा ये लवकर मग.
चल.
येतोय बाई. हा, आता मस्त आनंदच आनंद. हो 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 हो. बघ आता, खरंच जर मी विशाल सोबत लग्न केलं असतं तर किती भारी झालं असतं ना, मस्त वाटलं असतं. चल जाऊ दे, आला का बरोबर दरवाजा वाजवेल तू, मी घेते लावून.
आज गाडी घेऊन नाही गेला वाटतं, गाडी नाही नेली वाटतं आज, तसाच गेला वाटतं बुरकळत. काय भलता चिकट आहे हा.
हा अय्यो आला,
आता इथं इथं काय मध्ये घ्या ना घरामध्ये.
ये ना. कोणी पाहिलं तर नाही ना तुला?
दरवाजा लावते का नाही? दरवाजा लावते की नाही?
लावते ना, थांब ना जरा.
का ग तुझा नवरा एवढा चिकट आहे,
हम्म.
मोठी गाडी घेऊन जायची ना, एवढं सत्तर ऐंशी हजार पगार आहे त्याला. येड आहे का ग ते?
अरे नाही, आमच्या टू व्हीलर पण आहे ना, मग ती कशाला मोठी गाडी उगाच, त्याच्यामुळं.
हा लय येड आहे बाबा ते, चिकट येड आहे चिकट.
चिकट नाही रे, तसं काही विषय नाही.
मग
ते तर न्यायला मोठीच गाडी नेत होते, पण मीच बोलले त्यांना की नका नेऊ म्हटलं मोठी गाडी, डिझेल जास्त लागतं ना. हम्म.
हा का? आणि आपण फिरायला जायचो त्यावेळेस तेव्हा नव्हतं डिझेल लागत का?
हो. आपली गोष्ट वेगळी रे, पण माझा नवरा कंपनीत काम करतो, बारा घंटे उभा राहतो बिचारा.
वा वा,
काय झालं?
खरंच खरंच तुला ना
हं?
मानलं पाहिजे तुला.
म्हणजे आता माझ्या नवऱ्याची काळजी मी नाही करणार तर कोण करेल?
मला मला काय वरून झाडावरून पिकत होते का पैसे? आपण फिरायला जायचो तेव्हा?
असं काही नाही, पण अं, म्हणजे करते की मी तुझी पण काळजी. त्या दिवशी मला ती बाराशेची साडी आवडली आणि मी आठशे रुपयाचीच साडी घेतली.
हा ना.
मग
आणि ते आपण एकदा ते फिरायला गेलो होतो बघ गोव्या साईडला, तेव्हा म्हणे ती छोटी छोटी चड्डी म्हणे, हं?
हं. हं. हं.
छोटी छोटी चड्डी घ्यायची, जाकी कंपनीची घेतली तू.
मला आवडते.
हम्म.
तुला राग येतो का माझा?
आणि त्या दिवशी त्या नाही नाही त्या दिवशी कार्यक्रम करायला आलो तर त्या दिवशी तर बाजारातलीच चड्डी होती ती मध्ये.
म्हणजे मी का रे तुझ्यासाठी काहीच नाही केलं का? हे काय ना, मी काय करते माहिती आहे का, बाहेर जायचं असलं का, समजा आपल्याला भेटायचं असलं ना हॉटेलला, तर मग ती भारीतली चड्डी घालून येते.
तू ना संसाराला लागली आता.
मग मी नाही लागणार तो, तू लागशील का माझा संसार, तू करशील का?
पण कळून चुकलं मला. पहिले म्हणे बघ लग्न झालं आठ दिवस झाले म्हणे, अजून मी त्याला शिवून दिलं नाही. आणि आता मला लगे मला कळत नाही का
काय?
शिवून दिलं नाही म्हणती, हं? मला कळत नाही का?
आता किती पण काही झालं ते बघ, अं, तुपाची बरणी जर अं, आरा शेजारी ठेवली तर तूप पगळणारच आहे ना, बरोबर आहे की नाही?
अरे मी कमी पडतोय का?
तू कमी नाही पडत रे, नवरा तर नवराच असतो काही झालं तर. अरे अरे तसं नाही रे, राग नको येऊन देऊ तू. सॉरी ना बाळा, राग आला का? इकडं बघ ना, इकडं बघ ना, तू माझं पिल्लू आहे ना.
काहीच नको माझी नाही, जाऊ दे, मरू दे.
नाही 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 नाही, सॉरी सॉरी सॉरी.
हे बघ, तू काय म्हणे, मी लग्न त्याच्याशी करेल पण मी त्याला टच बी करून देणार नाही.
हो नाही केलं रे, मग त्याने फक्त इथून एवढंच केलेलं टच.
बोलली ते का नाही?
आजपर्यंत बिचाऱ्याने काहीच नाही केलं, तरी पण तो इतकं प्रेम करतो माझ्या, आणि तू बात बातवर भांडण करतो.
इथून इथून वर केलं म्हणजे इथं केलं असेल, इथं केलं असेल.
नाही रे, फक्त असं बोलणं चालणं गेलंय, बाकी दुसरं काही नाही.
हा, मग ते तू पगळत बिगळत ते कसं घेतलं तू? हं?
अरे
तू आहे ना, मला नको शिकू.
ऐक ना, बरं ते जाऊ दे तू,
सगळ्यात मोठी गाढव चूक, गाढव चूक माझी कमी तुझ्यावर प्रेम केलं.
बरं ते जाऊ दे, तू आता कार्यक्रम करायला आला का भांडायला आला?
कोण
तू तुला काय करायचंय? तू तुझी तू आहे ना, तू फक्त तू तुझं ठासून घे ना, तू रिकाम बडबड कशाला करतोय?
तू आहे ना, तू तू फक्त कार्यक्रम ऐक, मी काय म्हणतो, तू आहे ना, तू फक्त कार्यक्रमापुरती नाही माझ्यासाठी.
मग कशासाठी?
तू त्याला सोडून द्यायचं, फारकत घ्यायची. तू मला बोली केली होती, मी आईबापासाठी करते म्हणे, नंतर मी काही भांडण काढून आणि नंतर मी डिवोर्स घेणार आहे. तू मला बोली केली होती.
हम्म.
हां, मी ऐकून घेणार नाही.
असं नाही, असं काही नाही, फारकत वगैरे बघू घेऊ, पण तू लगेच आता तू भेटायला आलाय तर तू तुझं काम कर आणि जा ना.
कधी करायचं चालू?
तुझ्यावर म्हणशील तेव्हा. माझं काय माहिती का, हे बघ, तुझं आणि माझं भांडण झालं ना, मला तुझ्यावर लई चिडचिड येते बरं का. मग तू आठ दिवस बोलणं बंद करू दो, आणि तू म्हणतो तू तुझ्या नवऱ्यासोबत हे केलं ते केलं. हा बाय, माझं काही नाही रे, मी बसत आहे गप, मी बसत ती वाट पाहत, पण हिचं काय, ही काय करीन? हं?
तसंच मग मी गप बसतो, मी गप बसतो, पण तेच तर सांगतो मी, मी लय दम मारितो, पण हा माझा मामा दम नाही मारित ना.
मी दम मारिते पण ही दम मारित नाही ना. हम्म.
तो नुसता असा फड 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 वर जातो खाली, वर जातो खाली येतो, वर जातो खाली येतो.
उड्याच मारितो का?
पॅन्टीतून त्या दिवशी पॅन्ट फाडली त्यांनी, पॅन्ट
काही असं खाली मांडी बिंडीला बांधून ठेवेल नाही ना आता मामा? बांधून तर नाही.
बाडदानाने पॅक करेल होता.
बापरे, लगूत मारला असेल मग मध्ये.
नाही नाही, लय लापट आहे,
हं? हा
लय लापट आहे. पक्का पक्का तुला सांगतो, जायला बॉड्याचं आहे.
तू तुला एक सांगते मी आता, काय मानावऱ्याला आहे ना ते दाखवायला सुद्धा मला कसं तरी होऊ राहिलं माहिती आहे का?
का बरं?
मी बोलले ना तुला का मी इथून एवढं के केलं, असं केलं, तसं केलं. खालची मी त्याला अजून पुरी साडी काढून सुद्धा दाखवली नाही.
दाखवूच नको. मी
दाखवू नको का? दाखवायचं नाही माहिती का तुला? ते पहिले असं बारीक होतं ना, तू त्याचं पार वासून ठेवलं.
त्रुटीच्या पाण्यात बस ना.
हम्म?
त्रुटीच्या पाण्यात बस ना.
त्याने काय होईल?
ती अशी व्हायले ना, अशी व्हायला ना. बरं मी काय म्हणतो, जास्त टाईम नको वाया घालू. आता आहे ना तू
बाई तू तर नुसतं ढकलीत होय. काय वास घेऊ राहिला काय? अय बाबा, आंघोळ करेल म्या, आंघोळ करेल. तुझं वास घेत घेतच आला कुत्र्यावानी. हम्म?
कुत्रा समज नाही तर काही समज. आता कसं किती क्यूट दिसते ना तो.
बापरे, उठ उठ पटकन, कोण आलं काय माहिती, काय माहिती बाई.
या टायमिंगला कोण आहे?
हा कोण?
मी एक काजल.
बापरे, मानावरा. उठ उठ तू.
ए बाबू, आता काय करू?
बाथरूम मधलं जाई ना.
आणि त्याला बी लागेल असली मग.
अगं काय करते?
या ना.
अगं माझा फोन राहिला होता, पण नंतर मला कंटाळा आला.
हं
मला कंटाळा आला म्हणलं मग जाऊ दे, मी नाही गेलो.
कसला कंटाळा आला?
ही तुझी काय साडी का झोपली होती काय?
हा झोपेल होते अहो.
धर डाबा धर.
कसे तुम्ही आले अचानक?
हम्म?
या ना.
काय करत होते तर अवसान तर लयच हे झालं. हां हं?
काय झालं?
हे नीट कर ना व्यवस्थित असं का?
व्यवस्थित. हा व्यवस्थित आहे.
हा का?
हा का हो?
काय नाही, काय काय म्हणते मग?
झोपेल होते, काही नाही. तुम्ही कसे काय आले आज अचानक ड्युटीवरून?
अगं मोबाईल राहिला, मोबाईल कुठं ठेवला माझा? मोबाईल तिथंच राहिला माझा.
हा तिकडे आहे. चला देते. कंपनीला काय सुट्टी आहे काय आज कंपनीला?
हां हा सुट्टी आहे ना.
मग तुम्ही मला माहित नव्हतं सकाळी तू तोंड घेऊन तसेच गेले तुम्ही.
हा का? बस खाली बस.
हा बसते ना. मम्मी ऐ ग, लय हातपाय दुखू राहिले हो, झोपेल होते.
मग हात दाबून देऊ का?
नाही.
उठून बस, उठून बस.
का बरं?
कळतं तुला सांगितलं ना एकदा.
काय झालं एवढं मग?
हां कुठं काय झालं?
हं?
हं?
हा काय झालं?
काय नाही का? दोन मिनटं इथं बसून राह बरं तू, दोन मिनटं बसून राह.
तुम्ही कुठे चालले?
येतच आहे मी, थांब.
अहो ओ, कुठं चालले तुम्ही? अं? अहो कुठं चालले? काय बघताय?
काय नाही ग, एक वस्तू आहे माझी, ती पाहू राहिलो मी.
तुमची वस्तू
हम्म.
कसली?
हां, थांब, लगे करायची मला सर.
अं, कशाला जाता लघवीला?
का बरं मग बाथरूम काला बांधलं मी?
बाहेर जा ना. बाथरूम बांधलं?
हां, बाथरूम कशाला बांधलं तू? का बरं रे?
अं, काय नाही.
तुला काय अडचण आहे? मग सरक साईडला, सांग. सरक सरक.
अ बाई,
हां, सरक साईडला. कोणी मध्ये का?
कोण नाही आहे. जाम झाला असेल दरवाजा, जाम जाम झाला असेल.
दरवाजा का मध्ये आवाज आहे बरं तू.
का कोणाला देऊ आवाज?
आवाज तर दे, कोण आहे?
अहो, नाही, मी घरातच होते, कशाला कोण जाईल मध्ये?
काय जर तुला इज्जत ते सांगतो, खोटं बोलू नको.
मी नाही बोलत आहे खोटं.
हां, खोटं बोलू नको माझ्याशी तरी, खोटं बोलू नको.
लोटन दरवाजा, लोटलं जाईन.
कोणतरी आहे मध्ये. तुला आवाज लवकर आवाज हाक मार, कोण आहे?
ओ कोण आहे मध्ये? कोण आहे? कुठे कोण? कुठे आहे कोण? कोण आहे?
हं?
कुठे आहे कोण? कुठं कोण आहे?
हे काय, इकडे रे, इकडे बाहेर. हा, हे कोण आहे? हा, हे हे कोण आहे?
चोर आहे मी, चोर आहे.
हा, हे कोण आहे? हा, कोण आहे
मला काय माहिती कोण आहे.
चो चोर चोर आहे मी.
म्हणजे? हा, इकडे बाहेर ये, इकडे.
भाऊ, भाऊ मी चोर आहे, मी चोरी करायला आलो.
चोर ये ना इकडे. तो लय तू याच्या ये धंदे करते का तू? मी
मी
भाऊ
कामाला गेलो.
मी काय केलं?
हा, कोण या?
भाऊ मी मी भाऊ मी चोरी करायला आलो.
चोर आहे, चोर चोर.
चोर. हा, असं बाथरूम मध्ये तुम्हाला चोर आहे, मग मला का बरं बाथरूम मध्ये जाऊन देत नव्हते?
चोर आहे मी, चोरी करायला.
हा, काय रे?
नाही भाऊ, ती ती तु- तुमची तुमच्या बाईचं काही चूक नाही, मी चोर आहे.
हा हा हा, ये धंदे करते का तू?
भाऊ मी चोरी करायला आलो होतो, तिला नका मारू भाऊ. भाऊ आमचं काही नाही, भाऊ आमचं काही नाही.
अय, तू आवाज खाली कर बर का.
आणि मी चोर आहे, मी चोर आहे, मी सांगतो तुम्हाला, मी चोर आहे.
हा, मग इकडं आमच्या घरात चोरी करू आला का तू? हा,
चोरी करायला आलो होतो भाऊ, मी चुकलं माझं.
काजल तुला लय.
भाऊ चुकलं माझं, मी चोरी करायला आलो होतो.
हा, चोरी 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 करायचो.
बाबा या, आई.
हा
मारू नका ना.
अ, मा- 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 मारू नका ना.
हा, का बरं?
अ, त्या माणसाला मारताय, मला कसं तरी होतंय.
काजल खोटं बोलू नको बरं का. ज्यावेळेस मी घरात आलो ना, ते चपला मला लगेच का डाऊट आला, म्हटलं कोणतरी घरामध्ये येईल. तू असे उद्योग करते का मी कामाला गेलो?
हा मी मी चप्पल काढून चोरी करायला आलो होतो.
हा, अरे काजल, तुझ्याकडून अशी अपेक्षा नव्हती. मी कोणासाठी करतोय? तुझ्यासाठीच करतोय ना. आणि तू असे धंदे करते का?
या बाई, मला डाग हे हे दागिने चोरायचे होते म्हणून मी आलो होतो.
बोलून घेते का? हा
काय?
हे दागिने चोरायचे होते मला.
हा, तू थांब आता, तुला पाहतो.
ओ पिळू नका ना. आया आ, या बाबा.
गाडी. हा हा, काय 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 आहे तिचं तुझं रिलेशन?
मारू नका ना तुम्ही.
सांग पटकन, लवकर सांग, खरं सांग लवकर, कोण आहे?
हे बाबा, त्यांना खरं सांगून मार खायपेक्षा.
ऐका ना भाऊ, हे बघ, तुम्हाला दाख- तुम्हाला सांगतो मी.
हा हा, इकडे पुढे ये. पुढे ये तू लय ना, थांब तुला दाखवतोस मी आता, थांब.
तुम्ही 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 गच्ची सोडा ना.
कोण? हा,
तुम्ही गच्ची सोडा.
मी खरं खरं सांगतो,
हां, काय तुझं आणि हिचं काय मॅटर आहे मला सांग.
लग्नाच्या आधी ना, आधीपासून तिथं माझं प्रेम आहे
हं? हां
हं? प्रेम?
आणि
हां
आणि तिची इच्छा होती का म- माझं पोरगं तिला पाहिजे.
अं, न- नाही, असं काहीच नव्हतं, असं काहीच नव्हतं.
तुला लाज नाही वाटली का असे उद्योग करायला? हां, मला तेव्हाच झक मारायची ना, लग्न नाही करायचं ना. या असे उद्योग करा करू का तू आता लग्नानंतर परत? काय असेल ते तुला काय म्हटलं होतं, काय असेल ते विसरून गेलं असेल ते विसरून जाय, पण तुला हे उद्योग करायचे होते का? हां, हे उद्योग करायचे होते का?
चुकलं ना माझं, आता याच्यानंतर नाही होणार.
हां,
हे बाबा, तुझा आणि माझा काही संबंध नाही आता.
आणि आणि भाऊ भाऊ आणि भाऊ या बाय, माझी काही चूक नाही भाऊ. मी ना अं, ती मला बोलली होती, मी नाही बोलली तिला.
हा, मी नाही बोलवीत.
काय ग? हां हां, तू बोलली होती का?
नाही, अहो नाही ना, नाही.
तू काय सांगू राहिला?
अ, एकदाच बोलवलं मी, परत नाही बोलवलं.
अरे काजल,
नाही, रोज रोज येतो भाऊ मी, तुम्ही ड्युटीवर गेले का मी रोज येतो,
हे गप ना, तो डाशात काहीतरी केळ घाल ना.
मी रोज येतो भाऊ. ती म्हणे मला पोरगं पाहिजे म्हणे, एक महिन्यापासून चालू आहे आमचं रोज.
सॉरी,
काजल तुझ्या कोणी अपेक्षा
आणि भाऊ या बाय,
ऐका ना,
नव्हती ग, लय प्रेम करतो तुझ्या मी, एवढा जीव लावतो तुला.
भाऊ या बाय, एक गोष्ट या बाय, तुम्हा भावासारखं म्हणून तुला सांगतो, तुम्हा भावासारखं म्हणून सांगतो, हिने तुला तुला हात तरी लावून दिला का आजपर्यंत?
तू लांब लांब लांबून बोल तू जरसा. हां हां
तुमचं लग्न होऊन एक महिना झाला, हात तरी लावून दिला का तुम्हाला?
म्हणजे तू माझ्या संसाराचा खेळ करू राहिला का? तू माझ्या संसाराचा खेळ करतोय का? सगळं सांगून, सगळं सांगून. हा,
अगं नवऱ्याची नाही झाली भोसडीचे तू, माई काय होणार आहे का तू? हा, नवऱ्याची झाली, नवऱ्याला धोका देती, त्याच्याबरोबर सा- सात फेरे मारले त्याला धोका देऊ शकते तू?
मग तुला एवढं वाटत होतं, तू कशाला आला इकडे?
हं?
हां,
कशाला?
ए, मारू नको, मारू नको मला, मारू नको मला, तुझ्या नवऱ्याच्या देखत नको नसतो तू.
मार अजून, मार अजून मार, मी सांगतो तुला, मार अजून मार. हा
अगं तुझ्यासारखी थर्ड क्लास भंगार बाई नाही कोणीच. भंगार आहे एक नंबरची तू, एक नंबर, एक नंबरची भंगार, एक नंबरची
जा निघ.
मार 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 तू मार, मी आहे.
भंगार आहे तू, एक एक नंबरची भंगार आहे तू.
मार मार, निघ तिकडे, तिकडे सरक. हा,
झालं ना, झाली तुझ्या आत्म्याची शांती.
हं?
मला संध्याकाळपर्यंत फार लागते तुला, आत्ता सांगतो.
अगं तुझी ना, हा तू मला बी नको, नाही नकोय मला, नकोय.
राहायचं नाही, तुझ्या आईला फोन कर, निघून जाय. जाय त्याच्याबरोबरच संसार कर, मला काय गरज, निघ मागं.
ही ही तुझ्या बरोबर सात सात फेरे मारून तुला धोका देऊ शकते, ते मला धोका का नाही देऊ शकत?
नाही नाही, अरे दोन मिनिटं ऐक ना. अरे पण मी दोन मिनिटं ऐकून, दोन मिनिटं ऐकून घे, दोन मिनिटं माझं ऐकून घे.
आणि भाऊ या बाय, माझी माझं चुकलं भाऊ, माझं चुकलं
ऐक ना, दोन मिनिटं ऐकून घे. अरे मी एवढं कष्ट करतोय कोणासाठी? तिच्यासाठीच ना रे. कोणासाठी एवढं रात्रंदिवस मी काम करतोय, नाईट ड्युटी करतोय, हा डबल डबल थांबतोय कासाठी? का माझ्या बायको माझा जीव आहे बाबा, तिच्यासाठीच एवढं करतोय ना. आणि तुम्ही बाहेर गेल्यानंतर असे उद्योग करते, अशी अपेक्षा नव्हती.
ऐका ना, ऐका ना, सॉरी, चुकलं माझं.
नाही मला नकोच तू, मला नकोच तू.
ऐका ना हो, ऐका ना.
हो ठीक आहे तू, ठीक आहे तू जाय, तू जाय आता, मी काय करायचं करतो माझ्या बायकोशी.
भाऊ, या बाय, खरंच खरंच माझ्याकडून चुकलं, मला माफ कर दादा. या बाय भाऊ, या बाय, खरंच चुकलं. आता याच्यानंतर कधी, या बाय, याच्यानंतर मी कधीच दिसणार नाही, कधीच नाही दिसणार.
अरे जाय ना बाबा, बघतो ना आम्ही आमचं, जा ना तू आता.
माझं चुकलं, आता याच्यानंतर कधीच नाही होणार भाऊ.
ठीक आहे तू जाय आता, आम्ही काय करायचं करतो पाहतो.
या बाय भाऊ, कधीच होणार नाही बरं का.
काही वाईट वाटून देऊ नको.
तिला घेऊन जातो का जाताना? जाय तिला घेऊन. तू
नाही ऐका
ती नको बाबा,
माझ्या डोक्याला नको, तू मला टेन्शन नाही देऊ नको का.
ना, मला तुम्ही पाहिजे, तुम्ही मला पाहिजे.
ती तुला धोका देऊ शकते तर मला का देऊ नाही शकत?
नाही नाही, मला ती नकोच आता, नकोच.
ऐका ना,
तू जाय, तू एक काम कर, तू जाय बाई निघ.
ऐका ना, तुम्ही मला पाहिजे हो. सॉरी ना.
नाही तू त्याच्या बरोबर नाही ना, सोड तू मा माझा फोन घेतो.
नाही झाली चुकी माझी, मान्य आहे मला, पण आता याच्यानंतर खरंच तुमची शपथ असं काही नाही करणार मी.
मी मामीला फोन करतो लगेच.
नाही प्लीज तुम्ही कोणाला सांगू नका ना. अहो खरंच शपथ, मी
अगं एवढा जीव लावतो काजल मी तुला, आणि तू असे उद्योग करते.
याच्यानंतर नाही करणार अशी चुकी, शपथ, तुमची शपथ नाही करणार मी.
हा, आणि खोटं बोलते माझ्या संग, एवढं ना असं नाही ना.
नाही ना, नाही करायचे ना आता.
थांब मी ते त्या भावालाच बोलून घेतो मी ते.
नाही प्लीज प्लीज नका ना, प्लीज नका बोलू कोणाला. त- ऐका ना, ऐका ना, तुमच्या पाया पडते मी, तुमच्या पाया पडते.
मला तू नको, मला आहे ना तुझे तुझ्याच इच्छाच नाही,
इथं बसा तुम्ही, एक मिनिट बसा. मान ऐक ऐक ऐका ना, हे बघा इथून मागं तुम्ही तुम्ही फोन नका लावू कोणाला, फोन नाही लावायचा कोणाला, आपल्या दोघांची गोष्ट आहे नी.
तुझ्या इच्छा इच्छाच नाही राहिली माझी हे.
हे बघा मान्य माझी चुकी झाली होतं, माझं कॉलेजपासून अफेअर होतं त्याच्यासोबत, खूप प्रेम होतं, पण तो पण ऐन टायमाला असं धोका देईन मला माहित नव्हतं. आणि मला माहित आहे
अरे धोका मग तू पण मला धोकाच दिला ना काजल, असं नाही ना ग.
अहो तोच स्वतःहून येत होता हो इकडं, तोच येत होता स्वतःहून, मी नव्हते येत.
मी कोणासाठी कष्ट करतो एवढं सांग बरं. हा, अरे तो धडधडीत सांगतोय का ही मला बोलून घ्यायची. हा
त्याने जागेवर पलटी मारली अहो, असं काहीच नाही.
काजल प्लीज तू मला माफ कर, मला नको यार तू प्लीज, तुझ्या पाया पडतो, नको तू मला, नको नकोच माझ्या आयुष्यात तर ना नको तू.
तुमच्या पाया पडते. हे बघा मला माझी चुकी, मला माझी चुकी कळली, मला माझी चुकी कळली, आता नाही होणार याच्यानंतर.
मी माझ्या पद नको. नाही नकोच मला आहे ना, तू नकोच काजल प्लीज.
प्लीज
तुला बाय तुला वाटलं तर दोन लाख रुपये देतो मी, फारकत करायचे, पण नको मला, नकोच तू प्लीज, नको मला नाही.
मी नाही राहू शकत तुम्हाला सोडून.
नाही मी माझ्या प-
जेवढं जेवढं मला कोणी समजून नाही घेतलं तेवढं तुम्ही मला समजून.
तू अंगाला हात नको लावू तू सरक, मला मला बोलूच नको माझ्या संग तू. तू ये ना.
प्लीज आहे का ना, माझे आई बाबा खरंच फाशी घेऊन टाकतील त्यांना जर कळलं असं तर.
अगं अगं ते मामी आजारी होत्या, निम्या निम्या रात्री मी तिकडे जाऊन जायचो त्यांना दवाखाने घेऊन घेऊन गेलो दोन तीन वेळेस. आणि एवढं तुझ्या घरच्यांना जीव लावतो, एवढं तुझ्या भावाला त्या दिवशी पैसे नव्हते तर पाच हजार रुपये पाठवले फोनपेला. म्हटलं जाऊ द्या बा, आपल्या आपला मेवणा आहे. आणि तू मी कामाला गेल्यानंतर असे उद्योग करत अशी अपेक्षा नव्हती मला तुझ्याकडून, जाऊ दे एवढं.
नाही ना, आता ऐका ना, सॉरी ना, चुकलं मान्य करते मी.
हा अरे मी स्वतः सख्या भावाला सुकट कधी पैसे दिले नाही, कधी बहीण जर आली तर तरी तिला कधी पैसे देत नाही मी. हा ववाळ ववाळायला जर आले तर शंभर रुपये शिवाय पैसे टाकीत नाही मी. आणि तुमच्यासाठी एवढं करतो ना, तुम्ही चुकीचं काम करते, तू मला आहे ना धोका दिलाय तू, नको
नाही करणार, नाही आता नाही करणार ना, सांगितलं ना, झाली माझी चूक, आता नाही करणार.
नकोच.
तुमच्या डोक्यात शपथ आहो खरंच, मम्मीची शपथ, खरंच नाही करणार आता, आता नाही करणार. सॉरी सॉरी.
परत जर असं ऐकायला आलं.
नाही शपथ खरंच आता चुकून पण नाही होणार असं.
ठीक आहे चल जाऊन.
खरंच नवरा तर नवराच असतो.
अगं असं लोकांचं काय खरं नाही ग, ते वापर करून घेत राहते काय जर. हां मग वापर करून घेत राहते लोक, काही उपयोग नाही. आता पाय बरं तू त्याच्यावर कि किती दिवसापासून चा तुमचं होतं, हा टायमिंगला धोका दिला ना तिने तुला, काय म्हणला तू? हां हां अगं नवऱ्यासारखं जीव कोणी लावू शकत नाही, नवरा तू नवरा राहतो, लक्षात ठेव.
सॉरी, चला आता मी चहा बनवते. हो चला चाय बनवते मी तुम्हाला.
हा बनव.